नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक सूर्यकांत अदाटे आज श्री क्षेत्र जरंडेश्वर या ठिकाणी आलेलो आहे. मागे आपल्याला श्री क्षेत्र जरंडेश्वर मारुतीचं जे तीर्थक्षेत्र आहे ते या ठिकाणी दिसतंय. आज शनिवार आहे आणि श्रावणी शनिवार सुरू होण्याच्या अगोदरचा हा शनिवार आहे. या दिवशी आम्ही पाहणी करण्यासाठी आलेलो आहे की या ठिकाणी कशा पद्धतीचं वातावरण आहे. पुढच्या शनिवारपासून आम्ही या ठिकाणी पर्यावरण संवर्धनाचं, त्याचबरोबर प्लास्टिक मुक्तीचं, त्याचबरोबर स्वच्छतेचं काम करणार आहोत. आणि हा जो सर्व परिसर आहे तो परिसर पण मी आज KKV the trek blog या चॅनेलच्या माध्यमातून दाखवणार आहे. तेव्हा या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. हा सर्व परिसर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय आणि या परिसरामध्ये शनिवारीच्या निमित्तानं मारुतीला येणारे भक्त भाविक आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी प्राध्यापक संभाजीराव कदम महाविद्यालयाचे राष्ट्रीय सेवा योजना समन्वयक डॉक्टर कमलसिंग क्षत्रियसुद्धा प्लॅस्टिक मुक्तीचं कार्य करण्यासाठी या ठिकाणी आज आलेला आहे. आम्ही दोघंही या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणचा असणारा जो डस्टबिन आहे या डस्टबिनमध्ये सुद्धा आपल्याला केर कचरा या ठिकाणी टाकलेला पाहायला मिळतोय.
आमचा या उद्देश हा एवढाच आहे की आपण या ठिकाणी प्लास्टिक घेऊन येतो आणि हा प्लास्टिक नॉन डिग्रेडेबल प्रकारचा आहे, तो कुजत नाही आणि तो असाच इकडे तिकडे पसरतो आणि परिसर अस्वच्छ आणि घाण होतं. माणसं झाडू मारतात परंतु प्लास्टिक उचलत नाही. तर आज आम्ही म्हणजे आत्तापर्यंत इथे ही 2 पोती केलेली आहेत आणि आणखीन एक 10-12 पोती तरी आम्ही प्लास्टिक इथनं गोळा करणार. आणि भाविकांना हीच नम्र विनंती की त्यांनी जसं प्लास्टिक कचरा ते आणाल तसं त्यांनी तो खाली न्यावा, हीच नम्र विनंती. जय जरंडेश्वर. आहे आणि खालनं एक पोतं घेऊन माणूस येतोय, तर ते किती चिक्क्या पडतील इथं ते आपण थोड्या वेळाने ते पोतं आल्यावर तुम्हाला दाखवतो.
हेच ते चिक्कीचं पाकिट आहे जे खालून या बॉक्स आहे, जो हा बॉक्स या ठिकाणी आणण्यात आलेला आहे.
बॉक्स बॉक्स
हा महाप्रसाद म्हणून वापरता येतो. माणसांनी खायला काय हरकत नाही, परंतु त्याच्यापासून मिळणारं जे प्लॅस्टिक आहे ते मात्र खाली न्यायला हवं.
हे बघा हे, आणि हे असे एक नव्हे तर माझ्या माहितीप्रमाणे याच्यामध्ये 1000 पॅकेट असतील, म्हणजे 1000 तुकडे या ठिकाणी अस्ताव्यस्त पडतील. आणि हा आपला निसर्ग, हे पर्यावरण, हे मारुतीरायाचे जरंडेश्वरचं पवित्र असणार असं मंदिर की ज्या ठिकाणी 170 प्रकारच्या वनस्पती आहे, त्याला दूषित करणार आपण. जय जरंडेश्वर. कचरा पेटवण्यात आलेला होता आणि त्याच्यामधले असणार हे प्लॅस्टिक हे पूर्ण पेटत नाही आणि ते असंच राहतं आणि पुन्हा हे पेटवल्यानंतर सुद्धा बरंचसं प्रदूषण होतं. एक मोठा पेटवलेला ढिगारा सुद्धा आपण थोड्या वेळाने बघूया. हे माझे मित्र आदाटे सर हे सुद्धा आता प्लास्टिक गोळा करत माझ्याबरोबर. आणि माझं म्हणणं हेच आहे की टाकणारे किती का नसेना, पण अशी एक जर 5-50 माणसं इथून फक्त प्लास्टिक गोळा करून खाली घेऊन जायला लागली तर या डोंगरावर 1-2 महिन्यानंतर इथं प्लास्टिक दिसणार नाही. आणि त्याचबरोबर प्रबोधन करून लोकांना तुम्ही प्लास्टिक टाकू नका, ते कसं वाईट आहे हे पटवून सांगणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. इथं चुन्याचा घाणा होता आणि त्या ठिकाणी आता ही दगडसुद्धा लोक उचलण्याचा प्रयत्न करतात. आपल्याला चुन्याच्या घाण्याचा जो काही चाक आहे ती दगडी चाक पुढं पाहायला मिळत आहे आणि आमचे मित्र तिथं बाटल्या चेंबवत आहेत. जरंडेश्वर मंदिराच्या बरोबर शेजारी ही एक पडकी अशी इमारत आहे आणि ही इमारत म्हणजे काय तर ही त्या काळातली गोशाळा आहे. या ठिकाणी ज्या देवस्थानावर जी लोकं राहत होती त्यांच्यासाठी असणाऱ्या गायी या इथं राहत होत्या आणि त्या गायींचा गोठा हा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो आहे. आणि त्याचबरोबर आता इथं बरेचशा अडगळीच्या वस्तू आहेत, प्लास्टिकच्या बाटल्या असतील, हे माझे मित्र स्वच्छता करत आहेत. आणि स्वच्छता हीच खरी ईश्वर सेवा आहे. आपण देवाचं नुसतं नाव घेऊन उपयोग नाही, तर स्वच्छता केली पाहिजे. आणि त्यातल्या त्यातही प्लास्टिक की जो नॉन डिग्रेडेबल आहे तो आपण खाली नेला पाहिजे अशा ठिकाणाहून. आणि ही बघा, ही गोशाळा त्या काळातली, त्याचं आता बरीचशी पडझड अशी झालेली आहे आणि इथं प्लास्टिकने आपलं घर बनवलेलं आहे. आणि ही मला वाटते पालखी आहे, ही थोडीशी मोडक्या अवस्थेत आहे. आणि हा सुद्धा गाडा, हा एक जुना गाडा दिसतो आहे, कारण वस्तू वाहून नेण्यासाठी त्याचा उपयोग होत असावा. किती मोठ्या प्रमाणावर इथं प्लास्टिक साचलेलं आहे.
मगाशी मंदिराची आम्ही पूर्ण प्रदक्षिणा केली आणि फक्त प्लास्टिक जर उचललं तरीसुद्धा आता मंदिर बऱ्यापैकी स्वच्छ दिसत आहे. आणि यानंतर आपण इथं थोडंसं इकडं आलो का आपल्याला दिसेल की इथं जमा झालेल्या ज्या काही बाटल्या आहेत, आता हा बाटल्यांचा कचरा मी मागे एकदा स्वच्छ करण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु इथं अशा प्रकारे त्या बाटल्या टाकल्या जातात आणि त्या पेटवून दिलं जातं आणि पेटवून देणं हे फार वाईट आहे. पर्यावरण रक्षकांना आणि पर्यावरणाची माहिती असणाऱ्या लोकांना माहिती आहे की प्लास्टिक पेटवणं हे फार घातक असतं आणि ह्या इतक्या वनस्पती असणाऱ्या प्रदेशामध्ये आणि छान असा प्राणवायू असणाऱ्या प्रदेशामध्ये आपण ह्या प्लास्टिक पेटवून हा संपूर्ण परिसर प्रदूषणयुक्त करत असतो, याची जाणीवही लोकांना व्हावी. आणि इथनं आम्ही जेवढे शिल्लक राहिलेल्या बाटल्या आहेत त्या मात्र आम्ही आता घेऊन जाणार आहोत. आता आपण हा जो परिसर बघतो आहे तर हा मंदिराचा इकडचा थोडा मागचा परिसर आहे आणि या परिसरामध्ये लोक पलीकडे थोडं शौचालयाला जातात आणि शौचालयाला जाताना बाटल्या घेऊन जातात आणि येताना त्या बाटल्या मात्र अशा इथंच तहा फेकून देत असतात. आणि तशा ह्या बाटल्या माझे मित्र प्राध्यापक आदाटे सर हे उचलत आहेत. हे बघा, अशी संपूर्ण त्या बाटल्या पसरलेल्या आहेत. मी बऱ्याच वेळेला इथून बाटल्या गोळा करून घेऊन गेलेलो आहोत, परंतु किती जरी नेलं आपण तरीही लोक सकाळी येणार, शौचालयाला बसणार आणि यूज अँड थ्रोज आहे ना या बाटल्या, ते लगेच यूज झालं का फेकून देणार. आणि अशा ह्या बाटल्या उचलत असताना तुमच्यामध्ये सेवाभाव हवा, खरी भक्ती हवी आणि निसर्गाची सेवा असेल, पर्यावरणाची असेल, देवाची असेल, ती सेवा करण्याची वृत्ती ही असली पाहिजे. आणि परमेश्वर श्री जरंडेश्वर ती सगळ्यांना देवो, सगळ्यांना सद्बुद्धी देवो, हीच आजच्या आषाढातला आजचा हा शेवटचा शनिवार आहे आणि आजच्या शेवटच्या शनिवारी मी ही परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. जय जरंडेश्वर. जसं पुढे आलो तसं अजून इथं बघा भरपूर माल आहे आणि ह्याला संस्काराचीच गरज आहे, कारण जोपर्यंत आपण या लोकांना संस्कार देत नाही, त्यांना सांगत नाही, समजवून असेल किंवा काय असेल, तोपर्यंत या लोकांची प्रवृत्ती बदलणार नाही. आणि आम्ही ते या कार्यातून बोलतो आहे, माणसाचं कार्य बोलतं.
मगाशी इथून मी संपूर्ण परिसर बघितला होता. संपूर्ण परिसरात बाटल्या होत्या आणि ते आता संपूर्ण बाटल्या स्वच्छ झालेल्या आहेत. मी आणि माझे मित्र अदाटे सर, हे बघा, दोघांनी मिळून पूर्ण गच्च भरलेल्या आहेत बाटल्या. आणि हे पराक्रम कोणी केलेला आहे तर इथं येणारी जी भाविक आहेत, भजनी मंडळ आहे किंवा इतर मंडळी जी असतात ती इथं मुक्काम करतात आणि सकाळ सकाळी आपले कार्यक्रम उरकून इथं प्लॅस्टिक पर्यावरण दूषित करण्याचा कार्यक्रम करतात. देव त्यांचं भलं करो.
भाई हम पागल हैं पागल। ये सही गलत का पूछ रहे हो हमसे? दुनिया भर की गंदगी पर ठेका उठा रखा हमने, हैं?
या ठिकाणी मागच्या बाजूला या सर्व बाटल्या पेटवून देण्याचा प्रयत्न केलेला होता, परंतु यामधून बाटल्या काढण्याचा प्रयत्न जो आहे प्लॅस्टिकच्या, कारण प्लॅस्टिक पेटवल्यानंतर जो होणारं प्रदूषण आहे तर ते 10 सिगरेटींच्यापेक्षा जास्त असतं असं म्हटलं जातं आणि त्यामुळं याच्यामध्ये असणाऱ्या बाटल्या काढण्याचं काम जे आहे ते डॉक्टर कमलसिंग क्षत्रिय सर या ठिकाणी करतायत. दुसऱ्या बाजूला हे बघायला मिळतंय की आम्ही गोळा केलेली ही 3 पोती आहेत बाटल्यांची.
पूर्ण पेटत पण नाही आणि हे बघा हे पूर्ण पेटत सुद्धा नाही. पेटवण्याचा प्रयत्न केला जातो परंतु ते पूर्ण पेटत नाही, म्हणून न पेटवता या बाटल्या खाली नेणे हा सगळ्यात चांगला पर्याय आहे, कारण अख्खं पोतं भरलं तर त्याचं वजन 1 किलो सुद्धा जात नाही. मी आणि माझे मित्र प्राध्यापक अदाटे सर आम्ही दोघांनी मिळून या इथून जवळपास 7 पोती, 7 ठिकं भरून प्लॅस्टिक गोळा केले. त्याच्यामध्ये हे जे एक पोतं आहे हे निव्वळ प्लॅस्टिक आहे, निव्वळ छोट्या छोट्या चिक्कीचे असतील किंवा बाकीचे पॅकेट्स आहेत, निव्वळ ते आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये 1000-500 सहज बसतील. आणि ह्या सगळ्या बाटल्या आहेत. आणि अशा पद्धतीने आज आम्ही इथं श्री जरंडेश्वर चरणी आजच्या आषाढी शेवटचा जो शनिवार आहे, पुढच्या शनिवारपासून श्रावण सुरू होणार आहे आणि या ठिकाणी भाविकांची खूप गर्दी होणार आहे. आणि त्यासाठी एक संदेश म्हणून आता हा आमचा उपक्रमच आहे. आम्ही हे नेहमी ज्या ठिकाणी जातो, देवाला असेल, किल्ल्यावर असेल, तिथून आम्ही प्लास्टिक गोळा करून आणत असतो. आणि स्वच्छतेचा संदेश, स्वच्छता हीच ईश्वर सेवा आहे, पर्यावरणाचं रक्षण हे आमचं कर्तव्य आहे, हा संदेश आम्ही नेहमी देण्याचा प्रयत्न करत असतो आणि तो आजच्या या व्हिडिओतून आम्ही देत आहोत. आता हा मी व्हिडिओ संपवत आहे आणि स्वच्छतेचा संदेश देण्याचा जो आम्ही प्रयत्न केला तो मला वाटतं निश्चितच येणाऱ्या पुढच्या 4-5 सोमवारी लोक पाळतील आणि इथं प्लास्टिक बाटल्या टाकणार नाही, आपण आणलेली बाटली ही खाली घेऊन जाणार अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि हा माझा व्हिडिओ एंड करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जरंडेश्वर. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हा स्वच्छतेचा संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपली ही देवळं स्वच्छ राहतील.